सेवा सामाजिक संस्थेचे विशेष कार्यकारी अधिकारी सन्मान्य जयराम पवार माऊली, तसेच सन्मान्य प्रेमनाथ गुरव माऊली, विनोद बैकर माऊली, तसेच संतोष एरम माऊली, सुनील जोगळे माऊली या सर्व माऊलींना तसेच प्रेमनाथ गुरव माऊली यांना विनंती करतो त्यांनी कृपा करून व्यासपीठ येण्याची कृपा करावी.
तुम्ही व्हिडिओ काढा, मी फोटो काढा. व्हिडिओ घेतो. तुम्ही व्हिडिओ काढा फक्त इथला पण इथला पण मी तुम्ही व्हिडिओ काढा आणि मी फक्त हे टाकतो, फोटो टाकतो.
युट्यूबला टाकतो ना.
प्रवीण टक्के माऊली आपणास देखील विनंती करतो आपण दीपप्रज्वलनासाठी व्यासपीठ येण्याची कृपा करावी. सन्माननीय जीवन मोरे माऊली यांचे सुद्धा आम्ही श्री साई समर्थ रेल्वे प्रवासी भजन मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच साई गणेश भजन मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष नितेश धुळप माऊली यांचे सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांना विनंती करतो कृपा करून दीपप्रज्वलनासाठी आपण व्यासपीठ येण्याची कृपा करावी.
मला इकडे बघा जरा. हा घ्या जरा.
विश्वाचा तूच अधिपती, त्रैलोक्याची सत्ता ज्याच्या हाती, धन्य ती भारतीय संस्कृती, शुभ कार्यात पूजावा प्रथम महागणपती. मी गणेशाच्या चरणी पुष्प अर्पण करण्याची विनंती करतो. सन्मान्य संतसेवा सामाजिक संस्थेचे खजिनदार प्रेमनाथ गुरव माऊली तसेच सन्मान्य सुरेश भेकरे माऊली यांना विनंती करतो आणि कृपा करून गणेशाच्या चरणी पुष्प अर्पण करावा.
रब्बाने लागेल अगरबत्ती बाजूला बस.
सन्मान्य सुरेश भेकरे माऊली आणि प्रेमनाथ गुरव माऊली यांना विनंती करतो आणि कृपा करून गणेशाचरणी पुष्प अर्पण करावा.
स्टॉप स्टॉप करा. व्हिडिओ ना. माऊली इकडे बघा ना.
अरे अरे घाला घाला घाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद माऊली.
एक नंबर. हा बरोबर, थांबा थांबा.
शिवाजी पाटील माऊली आणि जनार्दन दयाकर माऊली यांना विनंती करतो आणि कृपया करून विठुराया चरणी पुष्प अर्पण करावा. महाराज की जय, गोपाळ कृष्ण महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. धन्यवाद माऊली.
बरवा विठ्ठल बरवा सोहा माधव बरवा सोहा विठ्ठल बरवा.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी. राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी. राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी. राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. सावळ राम राम कृष्ण हरी सावळ राम राम कृष्ण हरी. सावळ राम राम कृष्ण हरे. सावळ राम राम कृष्ण हरे. सावळ राम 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 राम
योगदान आपल्याला लाभलेलं आहे. तसेच संत सेवा सामाजिक संस्थेचे खतरनाक गुरव माऊली यांचा शाल आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करावा. सन्माननीय शिवाजी भानत माऊली यांचा देखील मंडळाच्या वतीने सन्माननीय मंडळाचे प्रमुख सल्लागार प्रेमा टेम प्रमोद टेमकर माऊली यांचे सुद्धा मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय राजेश उतेकर माऊली, तुमचं आम्हाला जे सहकार्य लाभत असतं असंच वेळोवेळी लाभत राहू ही तुमच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद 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 माऊली आपल्या सहकार्याबद्दल. सन्माननीय अरविंद मोरे माऊली यांचा देखील मंडळाच्या वतीने सत्कार करत आहोत. खूप खूप धन्यवाद माऊली. अरविंद मोरे माऊली, आपलं वेळोवेळी मोलाचं सहकार्य आम्हाला लाभत असतं, असंच सहकार्य वेळोवेळी लाभत राहू ही तुमच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद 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 माऊली आपल्या सहकार्याबद्दल. सत्कार करावा, त्याचा स्वीकार करावा. सन्मान्य सुनील कदम माऊली या सोहळ्यासाठी उपस्थित, त्यांना विनंती करतो त्यांनी कृपा करून व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. सन्मान्य नागेश निकम माऊली यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. जीवन पाराव माऊली कुठे असतील त्यांना देखील विनंती.
तसंच या व्यासपीठावरती उपस्थित एक हसतमुख व्यक्तिमत्व ते म्हणजे संत सेवा समाज संस्थेचे उपसचिव जीवन मोरे माऊली यांचा देखील मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद माऊली. असं तुमचं प्रेम माया आपुलकी सदैव मंडळात समोर अशीच राहावं ही तुमच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद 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 आपल्या सहकार्याबद्दल. त्यानंतर संत सेवा सामाजिक संस्थेचे उपसचिव सन्माननीय प्रभाकर नांगरे माऊली यांच्या वतीने सत्कार करावा. खूप खूप धन्यवाद माऊली आपल्या सहकार्याबद्दल. असं तुमचं प्रेम माया आपुलकी सदैव आमच्या समोर राहो ही तुमच्या चरणी प्रार्थना. तसेच सन्माननीय विनोद बैकर माऊली यांचा देखील मंडळाच्या वतीने सत्कार करावा, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. खूप खूप धन्यवाद माऊली. आपलं वेळोवेळी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन लाभत असतं, असंच मोलाचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभो हे तुमच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद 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 आपल्या सहकार्याबद्दल. तसेच नितेश धुळप माऊली यांचा मंडळाच्या वतीने छोटा सत्कार करावा, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
एक मिनिट थांबा.
सन्माननीय जीवन पाडावी माऊली यांचा देखील मंडळाच्या वतीने सत्कार करावा, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
एक एक मिनिट थांबा.
बद्दल अनंत तांबूरकर माऊली यांचा देखील मंडळाच्या वतीने सत्कार करावा, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
थांबा, इकडे बघा.
नागेश नाडकर माऊली यांना विनंती करतो त्यांनी कृपया करून अनंत तांबूरकर बद्दल. सन्माननीय उत्कृष्ट गायक प्रमोद कोळे माऊली यांचा देखील मंडळाच्या वतीने सत्कार करावा, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. आणि आमच्या पंचपदीसाठी आपण जे साथ दिली त्यासाठी सुद्धा मंडळ आपला खूप खूप आभारी आहे. तुमचं गाण्याचं
हो बोला इकडे या. आता मी आलो.
तसेच संदीप जांभळे माऊली यांचा देखील मंडळाच्या वतीने सत्कार करावा, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. संदीप जांभळे माऊली यांचा मंडळाच्या वतीने छोटासा सत्कार करावा, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
काय घ्या.
खूप खूप धन्यवाद संदीप जांभळे माऊली, आपण या सोहळ्यासाठी उपस्थित झाला त्यासाठी श्री साई समर्थ रेल्वे प्रवासी भजन मंडळ आपला खूप खूप आभारी आणि ऋणी आहे. धन्यवाद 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 माऊली आपल्या मुलाच्या सहकार्याबद्दल. तसेच प्रवीण टक्के माऊली यांचा देखील मंडळाच्या वतीने, तसेच सन्माननीय सतीश पवार माऊली यांना पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
जा इकडे बघा.
मंडळ तुमचं प्रेम आहे आपुलकी असेच सदैव राहो ही तुमच्या चरणी प्रार्थना. तसेच दत्तसाई भजन मंडळाच्या वतीने देखील श्री साई समर्थ रेल्वे प्रवासी भजन मंडळाचा सत्कार होत आहे, त्याचा स्वीकार करा. खूप खूप धन्यवाद गुरुमाऊली भजन मंडळ, तुमचं प्रेम माया आपुलकी आणि आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहो ही तुमच्या चरणी प्रार्थना. हर विठ्ठल श्री तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
मानाचा मुद्रा हर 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 हर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद घाली गाडी माऊली, आपल्या मुलाच्या सहकार्याबद्दल आणि आपला बहुमूल्य असा वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला त्यासाठी मंडळ आपलं खूप खूप आभारी आणि ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माऊली. संतोष गोरवले माऊली कुठे असतील त्यांना विनंती करतो आपण व्यासपीठाची कृपा करावी. संतोष गोरवले माऊली यांना विनंती करतो आपण व्यासपीठाची कृपा करावी. तसेच सर्वांच्या माहितीसाठी, विशेष करून महिलांच्या माहितीसाठी, आपला घराचा
श्री साई समर्थ रेल्वे प्रवासी भजन मंडळ सत्यसेवा भजन सामाजिक संस्थेच्या आधिपत्याखाली हे भजन मंडळ गेली पंचवीस वर्ष सव्वीसाव्या वर्षात पदार्पण होत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष शिवाजी पाटील साहेब, व्यासपीठावरती सर्व मंडळी, माझे सहकारी, माझ्या या व्यासपीठासमोर खाली बसलेल्या माझ्या सगळ्या भगिनी आणि खाली सगळे बसलेले माझे बंधू, माऊली, आपलं हा जो परिवार आहे हा एक भजन मंडळ एवढा मोठा परिवार, अशी एकशे चाळीस भजन मंडळांचा आपण एक परिवार बनवला आहे. खरोखर मी या भजन मंडळाच्या सर्व यांचं जर एक खांबच म्हणायला हरकत नाही, रसाळगुवा असतील, एरब असतील, दाबडे असतील, गुरव असतील, हे भजन मंडळाचे खांब आहेत.
फक्त गाडीतून ट्रेनमधून खास महिलांसाठी आहे, माझ्या भगिनींसाठी आहे की ट्रेनमधून जाताना फक्त भजन करत नाहीत, सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आपण सगळेजण करतोय. हेच मंडळ याच पद्धतीने आपलं काम आपलं कार्य चालू आहे. खरोखर सांगायला आनंद होतो की रसाळ भुवनसारखा माणूस माणूस म्हणजे रसाळ भुवनसारखे व्यक्तिमत्व या मंडळाला लाभले. खूप मोठं कार्य आहे. प्रत्येक कार्यक्रमात हातभार असेल, दानशूर व्यक्तिमत्व आहे, खूप चांगलं कार्य त्यांच्या हातातून घडतंय. खाली व्यासपीठावर बसलेली सुद्धा माझी मंडळी तशीच आहे. मोठा महासंघ आहे. आज बरीच मंडळींना असं सगळ्यांना निमंत्रित नाही केलं आहे, थोडक्यातच कार्यक्रम आहे. माऊली, तुम्हाला जर एक एक सूचना करेन या कार्यक्रमाच्या बाबत. ही जी हा जो परिवार जो बसलाय, ह्या परिवारासाठी काहीतरी छोटासा कार्यक्रम करावा यापुढे. भजन हे तुम्ही नेहमी ट्रेनमधून करताय, नेहमी बाकीच्या इतर ठिकाणी गातायत. विपुल सारखी मंडळी चांगले चांगले वाद वाद्य तयार झाले, वादक तयार झाले. ही जी बसले हे कलाकार कधी तयार करणार? ह्या कलाकारांसाठी, महिलांसाठी छोटेसे दोन चार कार्यक्रम याच्या पुढचा जेव्हा कार्यक्रम कराल तुम्ही, तेव्हा तुम्ही परिवाराचा कार्यक्रम करताय, कुटुंबाचा कार्यक्रम करताय, महिलांसाठी दोन तीन तास किंवा चार तास महिला जेव्हा बसून राहतात ते महिलांसाठी काहीतरी किंवा ते मुलांसाठी, मुलांची काहीतरी कला या व्यासपीठावरती आम्हाला बघू द्या, असं काहीतरी तयार करा, अशी मी तुम्हाला पुन्हा विनंती करून मदत लागली तर मला सांगा. अजून एक सूचना, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आणि तुला पुढील उज्ज्वल भविष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर इयत्ता दहावी इयत्ता विनंती करू त्यांनी देखील व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. श्री आणि सौ रसाळ या दोन्ही उभयतांना विनंती करतो व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. सन्मान्य संत सेवा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष शिवाजी पाटील माऊली यांना विनंती करतो त्यांनी कुमार विपुल रसाळ यांचा सत्कार करावा. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या माऊलीसाठी. खरोखरच एवढा विठ्ठलाचं नामस्मरण खरोखरच आपण पाहत असतो की हल्लीकडची पिढी कुठेतरी वेगळ्या मार्गाला जाते, आपली परंपरा विसरून कुठेतरी वेस्टर्न कल्चर उपभोगते. परंतु आज आम्हाला खरोखर गर्व वाटतोय की आपल्यापैकीच वाढणारा वावरणारा एक मुलगा तो नामस्मरण करत असताना सुद्धा इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग सारखी डिग्री प्राप्त करतोय, तसेच थ्री डी प्रिंटिंगमध्ये डिग्री प्राप्त करतोय. खरोखरच त्या मा-, त्या माता पित्यांना खूप त्याचा सत्कार होत असतो.
साई समर्थ रेल्वे प्रवासी भजन मंडळ यांचा हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये विविध कार्यक्रम घेऊन साजरा झाला. श्री संतसेवा भजन सामाजिक संस्थेच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा.
हे भजन मंडळ संत सेवा समितीच्या सर्व कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन जसं रक्तदान शिबिर असो, वृक्षारोपण असो किंवा इतर दिंडीचे कार्यक्रम किंवा कोणतेही सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम या बाकीच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये रसाळबुवा सर्व कार्यक्रमात हिरिरीने भाग घेतात आणि सर्व प्रकारे त्यांच्या भजन मंडळातून इतर लोकांना सुद्धा ते कार्यक्रमाला घेऊन येतात. त्यासाठी संतसेवा भजन सामाजिक संस्थेच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रकटला तसा विठेवर, जसा प्रकटला तसा विठेवर, उभय ठाकले हात कटीवर, उभय ठाकिले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तासाठी, मुखे ठाकले भीमे काठी, परब्रह्म हे भक्तासाठी, उभे भीमे काठी. परब्रह्म हे भक्तासाठी मुखे ठाकले भीमे काठी. उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुर राखतो, हा नाम्याची. आ आ. आ.